आज अयोध्येत प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. त्याच अनुषंगाने आज देशभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि पुण्यातील पहिला सार्वजनिक गणपती अर्थात भाऊसाहेब रंगारी सार्वजनिक गणपती या ठिकाणी सुद्धा गणपतीची महाआरती करण्यात आलेली आहे. आणि याचविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत या ठिकाणी काही पाहुणे आहेत. काय सांगाल, काय भावना आहेत? आज राम मंदिर होतंय,
आज खूप आनंदाच्या भावना आहेत. लाखो भारतीयांच्या, करोडो भारतीयांच्या श्रद्धेचा होता आराध्य आहेत प्रभू श्रीराम आणि त्यांचं मंदिर होतं आहे, प्राणप्रतिष्ठा होते आहेत आणि प्रभू राम 500 वर्षानंतर स्वतःच्या घरी येत आहेत. अयोध्या सजली आहे, देश सजला आहे. खूप आनंदाची भावना आहेत, अभिमानाच्या भावना आहे आणि डोळे भरून येत आहेत. खूप स्वप्न पाहिलं होतं लोकांनी, ते स्वप्न आज साकार होते. कित्येक लोकांनी त्याग केला, ते स्वप्न आज साकार होतं. खूप आनंदाची भावना आहे.
खूप मोठा संघर्ष होता.
खूप मोठा संघर्ष होता, परंतु शेवट आता खूप चांगला झाला आहे, कारण त्यांना प्रभू रामांना खूप छान मंदिर मिळालं आहे आणि प्रभू राम आज विराजमान होत आहेत. ते आपल्यासाठी श्रद्धेची आणि आनंदाची बाब आहे. खूप खूप छान वाटतं, धन्य वाटतं आणि हे बघायचं भाग्य आपल्याला लाभलं, हे खूप छान वाटतं. धन्यवाद.
सर, काय सांगाल, काय भावना आहेत?
जय श्रीराम.
आज राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा होतोय.
75 लढाया आणि 500 वर्षानंतर आज आपल्याला रामाला राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होत आहे आणि आपण सगळेजण याची देही याची डोळा हा सोहळा बघतोय. आपण खूप नशीबवान आहोत. काही पिढ्यांनी फक्त मंदिरा पडताना बघितली ती, आपण असे नशीबवान आहोत की आपल्याला मंदिर बांधताना बघायला मिळतंय. आणि आज 22 तारीख रामलला राम मंदिरात येणार, त्यांची आज प्राणप्रतिष्ठापना होऊन संपूर्ण भारतभर रामराज्य सुरुवात होईल आजपासून, ह्याची मला खात्री वाटते.
सर, कारसेवकांनाही मोठा संघर्ष करावा लागला.
हो, मी स्वतः कारसेवक होतो आणि आत्ता रामसेवक पण आहे. कारसेवकांनी केलेला संघर्ष आणि त्यांनी केलेल्या त्यांचे बलिदान हे डोळ्यांनी बघितलं आहे मी आणि आत्ता जे आपण अनुभव तेही मी आनंद घेतो आहे. तर हा फारच मोठा संघर्ष आहे. जसं राम कारसेवकांचा संघर्ष आहे, तशी ह्याच्या आधी 75 युद्ध झालेली आहेत की ज्यांनी राम मंदिर मुक्त करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे त्याच्यात एक तर संघर्ष असा आहे की फक्त महिलांनी दिलेला संघर्ष आहे, ती लढाई फक्त महिलांची होती. आणि गुरुदेव आपले नानकांनी पण एक लढाई केलेली आहे की फक्त राम मंदिर मुक्त करण्यासाठी. त्यांनी राम मंदिर मुक्तही केलं तर पण परत काही लढायांनंतर ते आपल्या हातनं गेलं.
तर तुम्ही जसं सांगत होता की तुम्ही कारसेवक म्हणून होतात, त्यावेळी केलेला संघर्ष आणि आज प्रत्यक्षात काहीतरी साकार होतोय, ह्या कशा भावना आहेत तुमच्या एक कारसेवक?
शब्दात सांगता येणं अवघड आहे. आणि तेव्हाचं जे संकट होतं, म्हणजे थोडंसं अवघड जातं आहे सांगायला, पण ज्यावेळेस 90 साली कारसेवकांवर गोळीबार झाला होता किंवा तेव्हा यायला परवानगी नव्हती, त्यावेळेसचं कारसेवक काम केलेलं काम आणि आत्ता मिळत असलेलं आपल्याला दर्शन की रामलला प्रत्यक्ष रामलला मंदिरात येत आहेत, हे याची देही याची डोळा म्हणजे आनंद सोहळा म्हणतो आपण, तसं बघायला मिळतंय.
तुम्ही ज्यावेळी कारसेवेला गेला होता त्यावेळी कसं गेला होता आणि तुमचं वय किती होतं?
तेव्हा हार्डली 19-20 वय असेल आणि साधारण 200 किलोमीटर तरी कमीत कमी आम्ही चालत गेलो होतो. तेव्हा जायला परवानगी नव्हती, गाडीच्या वगैरे बंदी केलेल्या होते, रेल्वेवर देखील बंदी होती. काही अंतर आम्ही रेल्वेने गेलो होतो आणि तिथून पुढे चालत गेलो होतो.
एक जाण्यासाठी तुम्हाला प्रेरणा अशी कुठून मिळाली?
श्रीराम.
काय सांगाल सर, आज प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडतोय?
मला भावना इतक्या दाटून आणल्या आहेत की मला बोलणं शक्यच नाही आहे. पण मी एवढंच इथं सांगू शकतो की प्रभू श्रीरामांचं जे मंदिर होतं आहे ते इतकं अद्वितीय असेल की भारताच्या बाहेरून जे परदेशातले लोक येतील ते निश्चितपणे याच्यापुढे पहिल्यांदा असं म्हणतील की आम्हाला रामाचं मंदिर दाखवा अयोध्येचं, एवढंच सांगतो मी.
काय सांगाल सर, आज प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडतोय, काय भावना आहे तुमच्या?
नक्कीच संपूर्ण भारत हे एकदम आनंदात आहे. हा मोठा प्रसंग आहे आणि आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की आम्ही त्याला इथे बघायला ह्या आमच्या ह्या जन्मात आम्हाला बघायला मिळतं आहे. हे मागच्या जन्मीचं आमचं पुण्यच असेल की आम्ही आज इथे आहोत आणि आजचा सोहळा आम्हाला आमच्या निदान आम्ही तिथे नाही गेलो तरी लाईव्ह आम्हाला इथे बघायला मिळतं आहे. आणि ह्या निमित्त संपूर्ण भारताला आणि सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि जसं आत्ता बोललं तसं रामराज्य नक्कीच आपल्या भारतात आलं आहे एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
दिवसभराचं काय नियोजन करण्यात आलं आहे एवढा चांगला सोहळा?
आज सकाळी रामरक्षा पठण होतं, नंतर आत्ता आपण लाईव्ह टेलिकॉस्ट आत्ता आपण देतो आहे तिकडे अयोध्येतलं, आणि नंतर त्यानंतर विष्णुयाग आहे, परत संध्याकाळी आपल्या इकडे दीप उत्सव आहे आणि परत एक महाआरती आहे रात्री. हे आजचं नियोजन आहे. उद्या आपल्या इकडे संध्याकाळी आपलं समर्थ रामदासांच्या पादुका येणार आहेत, त्याचं पूजन आहे उद्याकरता. एवढंच ठेवलं आम्ही. धन्यवाद.
आपण बघतोय की या ठिकाणी रामभक्तांमध्ये मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.